हॅलो, नमस्ते. कसं आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. आज आपण डॉक्टरकडे न जाता घरात आपल्याला अवेलेबल आहे त्या गोष्टीतनं आपण आपलं आरोग्य कसं सांभाळायचं, आपण आरोग्य संपन्न कसं राहायचं ह्याच्याबद्दल बोलणार आहे. ह्याला आपल्याला काही पैसे खर्च करावे लागत नाही. अगदी आपल्या घरात निसर्गातनं मिळणाऱ्या गोष्टी आहेत. त्यामुळे मी एक दहा गोष्टी तुम्हाला सांगणार आहे, त्या तुम्ही रोज वापरा. आपल्याला कधी डॉक्टरकडे जायची वेळ येणार नाही. पहिली गोष्ट, भरपूर पाणी प्यायचं. आपल्याला माहीत आहे, आपण भरपूर पाणी प्यालं की काय होते, आपले शरीरातल्या नको त्या गोष्टी सगळ्या निघून जातात आणि आपलं शरीर स्वच्छ राहते. त्यामुळे भरपूर पाणी प्यायचं, ॲटलिस्ट दोन ते तीन लिटर. आता कधी प्यायचं तसं काही नाही, एकदम पिऊ नका, हळूहळू. आणि एकदम तुम्ही एवढं पित नसलात की एकदम प्यायचा अट्टहास पण करू नका, थोडं थोडं वाढवत जावा. त्यामुळे पहिली गोष्ट पाणी. दुसरं, सूर्यप्रकाश, कोवळं ऊन. आपल्याला माहीत आहे आपल्याला डी व्हिटॅमिन सूर्यप्रकाशातनं मिळते आणि शरीराला पूरक आहाराची गरज असते आणि हे कार्य योग्य रीतीनं चालण्यासाठी जीवनसत्वांची पण गरज असते. त्यामुळे व्हिटॅमिन डी हे आपल्याला कुठे मिळते? सूर्यप्रकाशातनं. आणि कोवळं ऊन एस्पेशली सात ते नऊ ह्या उन्हात तुम्ही योगा वगैरे करत असाल तर गच्चीवर, अंगणात, उन्हात करा. बागकाम करत असाल की ह्या वेळेला बागकाम करा. नाही वॉकिंग वगैरे करत असाल तर वॉकिंगला जावा. त्यामुळे सात ते नऊ हे कोवळं ऊन मिळते, तेव्हा आपण त्या उन्हात राहिलो का नाही, म्हणजे काहीतरी काम करत राहावं, असं काही नुसतं जाऊन थांबा म्हणत नाही आहे मी. आणि ह्याच्यामुळे आपण वारंवार आजारी पडत नाही. डी व्हिटॅमिनमुळे आपण सारखं नाही ते काही लोकांचं असते बघा सारखं आजारपण, हे आपण सारखं आजारी पडत नाही. त्यामुळे दुसरी गोष्ट आहे सूर्यप्रकाश.
थर्ड आहे एक्सरसाइज. जे एक्सरसाइज तुम्ही करतात, वॉकिंग असेल, स्विमिंग असेल, सायकलिंग असेल, पळणं असेल, काही तुमचं जे काही एक्सरसाइज करता तर रोजचे रोज कुठेही खंड न पाडता रोज शरीराला एक्सरसाइजची गरज आहे. त्याच्यानंतर झोप. झोप तर तुम्हाला माहीत आहे, आपल्याला ताजं तवानं कोण बनवते? झोप बनवते. त्यामुळे शांत झोप पाहिजे, साऊंड स्लीप म्हणतो तसं. तुम्हाला झोप येत नसली तर चांगली झोप आपल्याला कशी आपण मिळवावी ह्याच्याबद्दल पण मी व्हिडिओ केलेले आहेत, बघा हवे ते. म्हणजे साऊंड स्लीप, आपण शांतपणे झोपून दुसऱ्या दिवशी उठल्यावर कसं उठतो आपण, एकदम ताजे तवाने होऊन उठतो. त्यामुळे शांत झोप लागायला पाहिजे. त्यामुळे तुम्ही झोपायची खोली म्हणा, झोपायचं वातावरण सगळं नीट हे क्रिएट करा आणि शांत झोपायची सवय करा. त्याचे नंतर आहे आनंदी राहायला शिकायचं आहे. माझे जीवनाचं तत्व तरी आनंदी राहणं आहे, म्हणून मी वारंवार हे व्हिडिओज करते. At the end point, what is the end? आनंदी राहणं. त्यामुळे आनंदी राहायला शिका. नाही ते काही लोकांना काय असते बघा, काही चिडचिड राग राग करतात. नाही, असं केलं की तुम्ही कसं आरोग्य संपन्न राहणार? नाही, आनंदी राहायला शिका. चुका कोणाच्याही असतात, लोकाच्या झाल्या तरी त्यांना माफ करा, तुमच्याकडनं चूक झाली तरी माफ करा. आणि आनंदी राहायला शिकणं हे खूप खूप महत्त्वाचं आहे. आणि चांगल्या हॉबीज डेव्हलप करा. हॉबी म्हणजे काय? आपण फावल्या वेळात काय करतो, आपले आवडीचं पॅशन. का म्हणजे कित्येक वेळा काय होते माहिती आहे का, आपल्याला काम आपण जे करतो, नोकरी म्हणा काही म्हणा, तर तुमचे अगदी मनापासून आवडतं कामच असं असेल असं नाही आहे. नो डाऊट तुमचं आवडतं कामच तुम्हाला मिळालं ते अगदी छान, म्हणजे तुमची आवड पण होते आणि वर पैसे पण मिळतात. सपोज एखाद्या मुलाला नाच करायची त्याची हॉबी असते नाचणं, आणि त्याचं प्रोफेशन पण डान्सर म्हणूनच असते. मग किती सुंदर मिलन बघा. त्याला पैसे न दिले तरी तो नाचून सगळ्यांना नाच करून दाखवायला तयार असतो. तसं असताना इथे त्याला त्या डान्स केलेला वर पैसे पण भेटतात. त्यामुळे इन केस तुमचं काम आवडीचं नसेल सुद्धा काही प्रत्येकाला किंवा आपण नोकरीला लागताना एवढा आपण विचार केलेला नसतो, एवढा आपलं काही तेव्हा डेव्हलपमेंट झालेली नसते. मग काही मध्यातच काही नोकरी सोडून दुसरी मिळणं एवढं सोपं नाही आहे. रियालिटी, मी जे काही बोलते ते रियालिटी बोलते. त्यामुळे मग आपले आवडीचं करायला आपण रोजचा एक तास द्यायचा. सपोज तुम्ही कुठेही ऑफिसमध्ये नोकरी करता, तुम्हाला गाण्याची आवड आहे अतिशय, मग रोज सकाळी उठून तासभर रियाज करा, संध्याकाळी करा, तुम्हाला केव्हा वेळ मिळते तसं नवीन नवीन ते आविष्कार करा. आणि हे हॉबी आहे का नाही, हे आपण लोकांसाठी करत नाही, हे आपण स्वतःसाठी, स्वतःच्या आनंदासाठी करतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमचे आवडीची हॉबी डेव्हलप करा लहानपणीपासून. आणि टी व्ही बघणं, मोबाईल बघणं हे काही हॉबीज नाही आहेत, लक्षात ठेवा. हॉबी म्हणजे काय, तुम्हाला तिथनं पॅशन पण मिळायला पाहिजे आणि you should be relaxed, एकदम छान वाटायला पाहिजे. त्यामुळे हॉबी डेव्हलप करा. आणि मेडिटेशन खूप महत्त्वाचं आहे बघा. जे लोकांना चिडचिड करतात, कधी त्यांना असं शांतता वाटत नाही मनाला, असे लोक मेडिटेशन करून बघा. सकाळी उठल्यावर दहा मिनटं करा, रात्री झोपायच्या आधी दहा मिनटं करा. आणि हो, तर मेडिटेशन झाल्यावर हाय विचार करा, मी का असं चिडचिड करते, मला का राग राग होतो, माझेत काय चुकते, मी कुठे बदल करायला पाहिजे. आणि का नाही हो, एक मी तुम्हाला सांगते, आपले सगळे प्रॉब्लेम्स आपण स्वतः सोडवू शकतो. पण आपण थांबतो कोणतरी येईल आणि माझे प्रॉब्लेम सोडवेल म्हणून, नाही आहे, आपणच त्याचे प्रॉब्लेम सोडवणारे आहोत. त्यामुळे विचार करा, मी का असं करते, माझं काय चुकते. आणि असं केलात का नाही, तुम्हाला इझिली तुमची चिडचिड कमी होईल. आणि ह्याचे नंतर महत्त्वाचं म्हणजे सगळ्यांवर प्रेम करायला शिका. प्रेम करायला शिकायचं म्हणजे काय, आपण कोणावरही राग करायचं नाही, कारणाशिवाय ओरडायचं नाही. अहो, आपले सगळे धर्मग्रंथ पण सगळ्यांचे हेच सांगतात. बायबलमध्ये जीसस काय म्हणतात, love your neighbour as you love thyself. आपल्या भगवद्गीतेत श्रीकृष्ण काय सांगतात, तोच सांगतात. इवन कुराणमध्ये काय सांगितले तोच सांगितले. म्हणजे सगळ्यांवर प्रेम करणं. कोणी तुमचं काही हे केलं तरी त्याला माफ करा आणि प्रेम करायला शिका. तुमच्या हृदयात प्रेम भावना असू देत.
हे एवढं तुम्ही केलात का नाही बघा तुम्ही किती आरोग्य संपन्न बनता. तुम्हाला कधी बी पी होणार नाही, शुगर होणार नाही, काही होणार नाही आहे. अगदी प्रेम, सगळे जगावर प्रेम करा. आणि नंतर बिझी राहायला शिका. कायम be busy like a bee. आपण एवढं बिझी असलं की काय होते माहिती का, आपल्या डोक्यात सैतान येऊन बसत नाही आहे. त्यामुळे आपण काहीतरी कामात गुंतलेला असतो आणि आपण कधीच असं आपल्याला कोणावरही रागवायला, चिडचिड करायला वेळच नसतो. त्यामुळे बिझी राहत जावा, तुमच्या आवडीचं काहीही करा. बघा एवढं तुम्ही केलात का नाही, डॉक्टरकडे जायची वेळ अगदी कमी येईल. अच्छा, have a good day.